यानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या माननीय रश्मी दिदींना मी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या आपल्या करमाळा तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीच्या निमित्तानं खास करून इथं आलेले आपल्या सगळ्यांचेच आधारवड लाडके नेते, राज्याचाच नव्हे तर देशाचा जाणता राजा म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय सुरेश अण्णा, आदरणीय रोहितदादा, आदरणीय विजयरावजी कोलते साहेब, प्रभाकरजी देशमुख साहेब, आदरणीय उमेशजी पाटील, आमचे बंधू आदरणीय अजिंक्य राणा पाटील, विक्रांतजी माने, आदरणीय लतीफभाई, आदरणीय मंदाताई काळे, सुभाषजी गुळवे, आदरणीय विलासरावजी घुमरे सर, राजूबापू पाटील, माझे सर्व इथं जमलेले सहकारी बंधू, वेळेअभावी सगळ्यांची नावं घेणं शक्य नसल्यामुळं सर्वांचीच मनपूर्वक आदरणीय राजेंद्र तात्या फाळके उपस्थित सर्वांचीच माफी मागून वेळ अतिशय कमी असल्यामुळं सर्वांनाच माझा विनम्र नमस्कार. मी प्रथमतः या कमला भवानी आणि कर्मे मौलाच्या नगरीमध्ये आदरणीय साहेबांचं स्वागत तर करतेच, पण त्याचबरोबर निश्चितपणे विनंती करते की साहेब, आपण टेंभुर्णीच्या सभेमध्ये तुम्ही नाही म्हणणार नाही आपण म्हटलंय, आज आपण माझ्या करमाळ्यामध्ये आलेला आहात. हट्ट तीन प्रकारचे असतात साहेब, एक असतो बालहट्ट, एक असतो स्त्री हट्ट, एक असतो राजहट्ट. आणि माढा मतदारसंघामधून या तिन्ही हट्टांपेक्षा आणखीन एक वेगळा सर्वसामान्य माणसाचा हट्ट. तो सर्वसामान्य माणूस कदाचित व्हॉट्सअप फेसबुकवरती नसेल, कारण की त्याच्या शेतामध्ये तो राबत असून सुद्धा जो शब्द त्याला 4 वर्षापूर्वी दीडपट भावाचा दिला गेला तो आणखीन त्याला मिळाला नाही. त्याच्यामुळे त्याच्या शेतातून काम करण्यापासून त्याला वेळ मिळत नाही, टिकटिक करून स्वतःचे मेसेजेस टाकून स्वतःचा आवाज साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी, मीडियापर्यंत पोहोचवण्यासाठी तो सर्वसामान्य माणूस, असा सर्वसामान्य माणूस ज्याला आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये, या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये 25-30 वर्षापूर्वी नोकरी लागली, 9 ते 5 पर्यंतची खरडेघाशी करून हा माणूस कमवतोय, स्वतःच्या पोराचा नेटपॅक टाकतोय. त्याचं 4 वर्षापासून नोकरी नाही म्हणून बोंबलत बसलेलं पोरगं घरी बसून राष्ट्रवादी आणि काँग्रेसला विरोध करतोय. पण हा आवाज आहे त्या बापाचा जो खरडेघाशी करून तुमच्या काळामध्ये त्याला नोकरी मिळाली म्हणून तो आतापर्यंत त्याच्या घराचं पोट भरू शकतोय. हा आवाज आहे त्या सामान्य महिलेचा जिला स्वतःच्या वडिलांचा वारसा हक्क सुद्धा मिळवण्यासाठी 2005च्या तुमच्या निर्णयाची वाट बघावी लागली. हा आवाज.
आहे त्या अपंगांचा, मुकबधिरांचा, ज्यांचा आवाज दाबण्यासाठी, म्हणजे ज्यांना आवाज सुद्धा नाही त्यांचा आवाज दाबण्यासाठी परवा दिवशी शासनानं अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट केली, त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. हा आवाज त्या सर्वसामान्य मुकबधिरांचा आहे. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढेच आहे की हा हट्ट त्या सर्वसामान्य माणसाचा आहे ज्याचा आवाज खूप मोठा नाही पण त्याला तुमची गरज आहे. तो आवाज निश्चितपणे आपण लक्षात घ्याल आणि येत्या 2019 मध्ये आपण आमच्या सगळ्यांचं नेतृत्व कराल, आम्हाला ती संधी द्याल, ही अपेक्षा मी सगळ्यात पहिल्यांदा व्यक्त करते. साहेब, काय कामं झाली काय नाही झाली हे सगळ्यांनी इथं सांगितलं. माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ मंडळी इथं उपस्थित आहेत. मी या पक्षाचा एक अतिशय लहान भाग आहे, परंतु मी आवर्जून इथं नमूद करते की आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा असताना दहीगाव सारख्या योजनेचा जन्म झाला. साहेब, 4 वर्ष आम्ही ऐकतोय की दहीगावची योजना युती शासनानं आणली. मी 100% मान्य करते की 99 साली ज्यावेळेला ह्या योजनेला मंजुरी मिळाली त्यावेळेला युती शासन तिथं होतं हे मी मान्य करते, परंतु हा राजकीय शब्द होता. 11 अपक्षांनी त्यांच्या सरकारला पाठिंबा द्यावा म्हणून दहीगाव सारखी योजना माझ्या वडिलांनी त्या काळामध्ये मंजूर करून घेतली. ही शासनाने दिली नाही, ही एक अट म्हणून टाकली गेली आणि त्या 11 अपक्षांपैकी दिगंबररावजी बागल मामा एक असल्यामुळे ही या करमाळा तालुक्यामध्ये आली आणि ही 4 वर्षांना अवतीर्ण झाली नाही करमाळ्यामध्ये. या योजनेचं पाणी माझ्या करमाळा तालुक्यातल्या 25,000 एकराला 4 वर्षापूर्वी मिळायला पाहिजे होतं. दहीगाव गावातली काही मंडळी इथं असतील तर मी जाहीरपणे त्याही वेळी आरोप केला होता, मी आजही आरोप करते, दहीगावचं पाणी माझ्या तालुक्याला आज मिळालं नाही, 4 वर्ष लांबून आज उशिरानं त्यांच्यापर्यंत दिलं गेलं. हे पुण्य नाही, हे पापाचं काम केलं गेलं आणि हे आज आलं गेलं कारण की 1 वर्षावरती कुठेतरी इलेक्शन आलेलं आहे. साहेब, माझ्या तालुक्याला आज आवाज नाहीये, माझ्या तालुक्याला आज प्रतिनिधित्व नाहीये, लोकप्रतिनिधी तालुक्याला माझ्या नाहीये. मी काल बातमी वाचली, आमच्या शेजारीच इंदापूर तालुक्यानं 26 गावं घालवली, माझ्या करमाळ्यानं 22-23 गावं उजनीमध्ये घालवली. आज उजनीवरची लाईट किती इथल्या उठून कुणीतरी सांगावी. साहेब, इंदापूर सारख्या तालुक्यामध्ये ही लाईट पुन्हा एकदा 8 तासांवरती आणण्यासाठी आमदार आवाज उठवतात आणि त्या तालुक्यासाठी तो निर्णय घेतला जातो. माझ्या तालुक्यातल्या बहादरांनी तो आवाज सुद्धा अधिवेशनामध्ये साहेब उठवलेला नाहीये. निश्चितपणे आम्ही रस्त्यावरती उतरून आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, पण जिथं मोठ्या मोठ्यांचं ऐकलं जात नाही, जिथं लाखोंनी चाललेल्या मोर्चांचं ऐकलं जात नाही, तिथं आम्ही ज्या वेळेला 100 आणि 200 300 माणसं रस्ता चालू त्यावेळी आमचं ऐकतील असं मला वाटत नाही. आम्ही वाट बघतोय, आम्ही वाट बघतोय नेतृत्व बदलाची, आम्ही वाट बघतोय आमचं ऐकणारं तिथं कुणीतरी येणार. आमचं म्हणजे माझं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं नाही, आमचं म्हणजे सर्वसामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं ऐकणारं कुणीतरी तिथे येण्याची आम्ही साहेब वाट बघतोय. आज माझ्या करमाळ्यामध्ये 12 ते 13 टँकर आत्ताला सुरू आहेत, मागणी ह्याच्या तिप्पट आहे.
आज उजनीबद्दल मी मगाशी बोलले, मला आपल्यापैकी प्रत्येकाला आवर्जून सांगायचंय, कारण माझ्या आणि माझ्या नंतरच्या पिढीला हे ज्ञातच नाही की या उजनीमधून उचलून पाणी वापरण्याचा अधिकार आपल्याला नव्हता. जरा थोडीशी पुस्तकं चाळा, आपल्या हातात गुगल आहे त्याचा वापर करा, शासकीय यंत्रणा राबवा आणि माहिती विचारा की या उचल पाण्याचा अधिकार करमाळा तालुक्याला, माढा तालुक्याला, आसपासच्या सगळ्या उजनीच्या आसपासच्या तालुक्यांना कुणी दिला? तो अधिकार देणारी व्यक्ती आज इथं आपल्या ह्या खुर्चीवरती बसलेली आहे. आणि मला तुमच्यापैकी प्रत्येकाला सांगायचं, बारमाहीचं नवमाहीवर आलं उजनी, नवमाहीचं सहामाहीवर आलं, दुर्दैवानं उद्या जर तिमाहीवरती आलं, ज्या पद्धतीनं कोळगावच्या पाईपलाईन 5 वर्ष देणे देऊन देऊन तिपटीनं देणी वाढली साहेब, त्यांची व्याज तिप्पट झालं साहेब, ती वेळ उद्या उजनीची यायला नको असेल. या सगळ्यामध्ये जर बाहेर काढण्यासाठी या दुष्टचक्रातून आपल्याला कुणीतरी पाहिजे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय पर्याय नाही, हे मला इथं आवर्जून सांगितलंच पाहिजे. साहेब, काही तक्रारी माझ्या सुद्धा आहेत आणि माझी तक्रार ही आहे की काही गोष्टी ह्या थांबल्या. आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या भागामध्ये ज्यावेळेला आपण खासदार झाला साहेब, जित्राबाचा बाजार कमी झाला साहेब. तो बाजार कमी होण्याचं कारण असं होतं की दुष्काळ होता, आमच्याकडे चारा नव्हता, उजनी काठची गाळपेर सुद्धा त्यावेळेला चाऱ्याची नव्हती, इतर कुठल्या धान्याची होती. त्यावेळेला आपण गुजरातमधून इथपर्यंत चारा आणायला लावला, आमच्या जनावरांना आपण खाद्य पोचतं केलं, इथं छावण्याची व्यवस्था केली. साहेब, आमची जनावरं जी बाजारामध्ये आम्ही विकायला नेणार होतो, तुमच्यामुळे आम्हाला ती विकायला नेता आली नाही साहेब. तुमच्यामुळे आमचा जित्राबाचा बाजार साहेब थांबला, ती जनावर आमच्या दावणीला राहिली, त्या जनावराचं दूध आमच्या लेकरांना मिळालं आणि आमच्या घरची पशुधनाची लक्ष्मी आमच्या घरात राहिली, ह्याला जबाबदार साहेब तुम्ही आहात. माझी आणखी एक तक्रार आहे साहेब, आमच्या भागातला आपण खासदार असताना जमिनींचा व्यवहार थांबला, शेत जमिनीचा व्यवहार थांबला. हा भाग साधारण 45% ऊसाचा आहे आणि त्यापेक्षा जास्त म्हणजे जवळपास 55% हा भाग कोरडवाहू आहे. आमच्याकडं फळझाडं आहेत, ही फळझाडं साहेब दुष्काळामध्ये मरायला आली होती. मग डाळिंब असो किंवा इतर कुठलं फळबागाचं पीक असो साहेब, काडी राहू नये झाडाला अशी अवस्था आली होती. आपण टँकरला पैसे दिले, आमच्या फळबागा आपण त्या पैशाच्या टँकरनी पाणी देऊन आपण आम्हाला जगवण्याचा चान्स दिला. आमच्याकडे त्यावेळेला साहेब गारपीट झाली, आपण अनुदान दिलं. आमच्याकडे दुष्काळाला आपण अनुदान दिलं. ह्या अनुदानानं साहेब ज्या जमिनी आम्हाला विकायला काढायच्या होत्या त्या आम्हाला विकता आल्या नाहीत, त्या उतारावरती सर्वसामान्य शेतकऱ्याचं नाव राहिलं. साहेब, याला जबाबदार तुम्ही आहात. आणि मला त्या सोशल मीडियामधल्या त्या टीमना हे प्रश्न विचारायचे.
आजकाल एक ट्रेंड झालाय. आता एक पैलवान आमच्यामधला इथे येऊन गेला. उद्याला रेवड्याची कुस्ती असते बघा आपल्याकडे. रेवड्याची कुस्ती माहिती आहे आपल्या सगळ्यांना? साहेब, माझा तालुका पैलवानांचा तालुका आहे. रेवड्याच्या कुस्तीमध्ये समजा एखादा मोठा पैलवान आला ना, जो बाप आपल्या पोराला तालीम देत असतो ना, तो काय म्हणतो माहितीये का, जा जा लढ, पडला तरी काय, ह्याच्यासोबत लढला नाव तर होईल. मग आज हे झालंय की मला काम नाही, हे शासनानं सांगितलेल्या 2 कोटीतली एक नोकरी सुद्धा मला मिळालेली नाही. माझ्या शेतजमिनीमध्ये राबणाऱ्या बापाला अक्षरशः चावडी वाचन माझ्या घरादाराचं झालं की माझ्या वडिलांनी किती रुपयाचं कर्ज फेडलं नाही हे चावडीत बोलवून माझ्या वडिलांना विचारायला लावलं, धिंड काढली तिथं त्याची, आणि त्याचा सत्कार करायचा म्हणून मोदी फक्त दररोजच्या दररोज tick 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 करतात. निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही करा. ज्याला सर्वसामान्य माणसाची काळजी नाही, ज्याला शेत म्हणजे काय माहित नाही, ज्याला जनावर म्हणजे काय माहित नाही, ज्याला शेताला पाणी कमी पडलं की जीव कसा तिळतिळ तुटतो माहित नाही, ज्याला दुपार पेरणी झाल्यानंतर बियाणाचं माझं पैसे सुद्धा आता कुठून येणार याची काळजी नाही, तो माणूस मोबाईलवरती काहीतरी 4 माणसं लिहितात आणि तो महाराष्ट्राचा आवाज, भारताचा आवाज असू शकत नाही साहेब. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे करणारी माझ्या पिढीतली 5% जी व्यक्ती आहेत त्यांना मला जाहीरपणे सवाल विचारायचा आहे, अरे बाबांनो, हे करत असताना कमीत कमी एवढं तरी भान ठेवा की समजा देव न करो, देव न करो, कारण हे झालं तर ज्या पद्धतीनं उजनी पाण्याखाली गेल्यामुळे विस्थापित व्हावं लागलं ना, त्या पद्धतीनं आपल्यापैकी प्रत्येकाला आपला तालुका सोडून विस्थापित होऊन गुजरातमध्ये जावं लागेल. बघा, दुधाचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे साहेब माझ्या तालुक्यामध्ये. आहे काय कोणी दूध उत्पादक? किती रुपयाचं अनुदान मान्य केलं होतं? किती रुपयाचं? 5 रुपयाचं. किती रुपयाचं मिळालं? हा सर, 0 रुपयाचं अनुदान मिळालं. 25 ते 26 रुपयाचा भाव देणारी राष्ट्रवादी तुम्हाला नकोय आणि 15-16 रुपयाचा रेट देणारा सेना आणि बीजेपी तुम्हाला चालतीये. जर भिकेचे डोहाळेच आपल्याला लागले असतील तर स्टेजवरती बसणारे नेते करतील तरी काय? साहेब, डिसेंबरचं सुद्धा अनुदान आतापर्यंत खात्यावरती जमा झालेलं नाही. मला एवढंच फक्त सांगायचंय, रान माजवणाऱ्यांनी कमीत कमी रानात तण तर माजवू नये एवढी काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. ती नाही घेतली तर मग तुम्ही काहीही फवारलं तरी त्याचा उपयोग होणार नाही, कारण आपण सगळेजण शेतकरी आहेत. तण माजलं की शेताचं काय होतं तुमच्यापैकी प्रत्येकाला खूप चांगलं माहिती आहे. तर तालुक्यात प्रश्न खूप आहेत. आज उजनीसारख्या पाणी वाटपाचा प्रश्न ऐरणीचा ठरलाय. कदाचित पुन्हा एकदा ह्याचं रिस्ट्रक्चरिंग करायची गरज आहे, पुन्हा एकदा ह्याच्यावरती विचार व्हावा लागेल. कित्येक वेळेला विषय असे होतात की उजनी काठच्या पाईपांमधले पाईप वाढवता वाढवता माणूस बेजार होतो, पाणी खाली जातं, त्याच्यानंतर पुन्हा 2 तासावरती आमची लाईट येते. एवढ्या सगळ्या अडचणींना सामोरं जात असताना हा शेतकरी जिवंत कसा राहणार हा खऱ्या अर्थानं प्रश्न समोर उभा राहिलाय.
करमाळा तालुका आणि माढा तालुक्यातील 36 गावं मिळून 244 करमाळा माढा मतदारसंघ हा साहेब निश्चितपणे एका आवाजानं तुमच्या पाठीशी उभा आहे. साहेब, ही माणसं फार मोठी नाहीत, ह्यांना फार सोशल मीडियावरती बोलता येत नाही, पण ह्यांना काय करायचं साहेब ह्यांना माहिती आहे. तो कोयता घेऊन ते तण कापायचं काम हे करणारच आहे, त्याच्याबद्दल काळजी नसावी. आम्हा स्टेजवरच्या मंडळींच्या बाबतीत साहेब मी निश्चितपणे सांगेन की नेत्यासाठी दोनच काय 10 पावलं माघारी लोकसभेसाठी येण्याची तयारी, मी शब्द पुन्हा एकदा वापरते, नेत्यासाठी लोकसभेसाठी दोनच काय 10 पावलं मागे येण्याची तयारी आहे. सगळ्या विरोधकांना मी हात जोडून विनंती करेन, आपल्यामध्ये निश्चितपणे वैचारिक मतभेद असतील, आपल्यामध्ये निश्चितपणे हेवेदावे असतील, पण ज्या वेळेला कार्तिकी वारी येते, कुठलीही वारी येते, माघी वारी येते, एखादी दिंडी नाशिककडून निघते, एखादी विदर्भातून येते, एखादी मराठवाड्यातून येते, एखादी आपल्या करमाळ्यासारख्या पश्चिम महाराष्ट्रातून जाते, मार्ग कुठलाही असला तरी असं तर काही नाही की कुणीतरी जाऊन बालाजीला जातो, कुणीतरी जाऊन शिर्डी साईबाबाला जातो, नाही. सगळे येऊन कुठं दर्शन घेतलं? पंढरपूरच्या विठोबाला. आमचा विठोबा इथे. साहेब, दिंड्या कुठूनही निघू दे, दिंड्या कुठूनही निघू द्या, वाऱ्या कुठूनही निघू द्या, खांद्यावरचा झेंडा साहेब तुमचाच असणार आहे आणि याच विठ्ठलाच्या पायाशी आमच्या सगळ्यांचं डोकं असणार आहे साहेब. हे निश्चितपणे मी इथं ग्वाही देते. माझ्या विरोधकांना राजकीय दृष्ट्या मी आवर्जून सांगते की व्यक्तिगत जर माझ्याकडून काही नुकसान झालं असेल तर त्याची मी इथं जाहीरपणे माफी मागते, परंतु साहेबांसारख्या चांगल्या व्यक्तीला अवहेलनाचं पाप आम्हाला नजरेपुढे ठेवून करू नका. आम्ही चिंधी असू, आज सोनं मिळवण्याचा जर तुम्हाला एक चान्स मिळतोय तर निश्चितपणे त्या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आज माझ्या ज्येष्ठांना इथे येता आलं नाही कारण की इथून लगेचच अकलूजची सभा आहे, परंतु आदरणीय आमचे नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब असतील, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनदादा शिंदे असतील, आमचे नेते आदरणीय राजनजी पाटील साहेब असतील, आमचे नेते आदरणीय काँग्रेसचे आमदार भारतनाना भालके असतील, आदरणीय माणसे प्रभाकरराव देशमुख साहेब आहेत, बाकी सगळी जीही कुणी राष्ट्रवादीची टीम म्हणून आहे, मी या सगळ्यांच्या वतीने साहेब सांगते, आम्ही सर्वार्थानं तयार आहोत. आपण संपूर्ण मतदारसंघ पिंजावा, आम्ही आमच्या आमच्या मतदारसंघांकडे लक्ष देऊन जे चॅलेंज आता आम्हाला इथे दिलंय की मोदींसाठी गुजरात एकत्र होतो, साहेबांसाठी माढा मतदारसंघ एकत्र होऊ शकत नाही, ही वाईट गोष्ट आम्ही होऊ देणार नाही साहेब. निश्चितपणे प्रचंड मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून आणल्याशिवाय आम्ही नक्कीच राहणार नाही, हा शब्द आपल्याला देते. धनगर समाजाचं आरक्षण असो, मराठा समाजाचं आरक्षण असो, या बाबतीत फक्त आणि फक्त शब्द दिले गेले.
दारात अडकवायचं, एकानं दुसऱ्यावरती कुलूप टाकायचं, ह्यानं त्याचा पाय मागं खेचायचा, त्यानं याचा पाय मागं खेचायचा. याच्यासाठी बंडगर सर तुम्हाला आमची आम्हाला तुमचे अटकाव केले गेलेले हे न कळणे की आपण दूध खुळे निश्चितपणे नाहीत. ह्याच्यावरती निश्चितपणे येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काही ना काही आवाज उठवेल आणि तो आवाज उठवण्यासाठी या पार्टीमधील जबाबदार म्हणून आम्ही सुद्धा नेत्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाजाचा काही भाग असेल, आम्ही सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं हा आवाज उठवू ही ग्वाही इथे देते. खरं म्हणजे वेळ खूप झालाय, फार वेळ घेतल्याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाची माफी मागून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद दिदी साहेब.